हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. रेशमाच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करते. महाराष्ट्रातील nashik येथे असलेले 10वे ज्योतिर्लिंग श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर. तर आज आपण या ज्योतिर्लिंगाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. श्री त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर सह्याद्रीच्या पूर्व पायथ्याशी असणारे तीर्थक्षेत्र nashik पासून 28 किलोमीटर अंतरावर स्थित आहे. गोदावरी नदीचे उगमस्थान असलेल्या ब्रह्मगिरी पर्वताच्या पायथ्याशी त्र्यंबकेश्वर वसलेले आहे. हे शिवलिंग 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग मानले जाते. तसेच या शिवलिंगाच्या शीर्षामध्ये सुपारी एवढ्या आकाराची 3 लिंगे आहेत. ही लिंगे ब्रह्मा, विष्णू आणि शिव म्हणजेच विश्वाच्या उत्पत्ती, स्थिती आणि लय या शक्तीचे प्रतीक आहेत. ही लिंगे स्वयंभू असून पवित्र गंगा त्यांना अभिषेक करताना दिसते. या मंदिराची श्रीमंत नानासाहेब पेशवे यांनी 1755 ते 1786च्या दरम्यान पुनर्बांधणी केली. त्या काळी हे मंदिर बांधण्यासाठी 16 लाख रुपये खर्च आला आणि साधारणतः 31 वर्ष मंदिराचे बांधकाम सुरू होते. गोदावरी नदीकाठी वसलेले त्र्यंबकेश्वर मंदिर काळ्या दगडांनी बनलेले आहे. मंदिराची वास्तुकला आश्चर्यकारक आहे. काल सर्प शांती, त्रिपिंडी विधी आणि नारायण नागबली यांची पूजा या मंदिराच्या पंचक्रोशीत केली जाते. भक्तांच्या वेगवेगळ्या इच्छापूर्तीसाठी येथे पूजा केली जाते. या मंदिराबाबतची एक प्रचलित कथा आहे, ती आपण जाणून घेऊ. प्राचीन काळी त्र्यंबक ही गौतम ऋषींची तपोभूमी होती. त्यांच्यावर झालेल्या गोहत्येच्या पापापासून मुक्त होण्यासाठी ऋषी गौतमांनी कठोर तपश्चर्या केली आणि शिव आणि गंगेला येथे अवतरित होण्याचे वरदान मागितले. याचा परिणाम म्हणून दक्षिणेची गंगा म्हणजेच गोदावरी नदीचा उगम झाला. गोदावरीच्या उत्पत्तीनंतर शिवाने या मंदिरात विराजमान होण्यास स्वीकारले. तीन डोळ्याच्या शिवशंभूच्या उपस्थितीमुळे हे स्थान त्र्यंबक म्हणजेच तीन डोळे म्हणून ओळखले जाऊ लागले. उज्जैन आणि ओंकारेश्वर प्रमाणेच त्र्यंबकेश्वर महाराजांना या गावाचा राजा मानला जातो. म्हणून दर सोमवारी त्र्यंबकेश्वरचा राजा आपल्या प्रजेची स्थिती जाणून घेण्यासाठी शहर दौऱ्यासाठी बाहेर पडतात. या दौऱ्याच्या वेळी त्र्यंबकेश्वर महाराजांचा पंचमुखी सोन्याचा मुखवटा पालखीमध्ये बसून गावात फिरवला जातो. त्यानंतर कुशावर्त तीर्थ येथे घाटावर स्नान केले जाते. त्यानंतर मुखवटा परत मंदिरात आणून त्याला हिऱ्याने भरलेल्या सोन्याचा मुकुट घातला जातो. संपूर्ण दृश्य त्र्यंबक महाराजांच्या राज्याभिषेकासारखे वाटतं. हा प्रवास पाहणे हा एक अत्यंत अलौकिक अनुभव आहे. कुशावर्ती तीर्थाची जन्मकथा अत्यंत रंजक आहे. असे म्हणतात की गोदावरी नदी ब्रह्मगिरी पर्वतावरून वारंवार गायब व्हायची. गोदावरीचे पलायन थांबवण्यासाठी गौतम ऋषींनी कुशाची मदत घेतली आणि गोदावरीला बांधले. तेव्हापासून या तलावामध्ये नेहमीच भरपूर पाणी असतं. हा तलाव स्वतः कुशावर्त तीर्थ म्हणून ओळखला जातो. शिवरात्री आणि श्रावणात त्र्यंबकेश्वर मंदिरात भक्तांची गर्दी असते. भाविक सकाळी आंघोळ करतात आणि मंदिरात जाऊन दर्शन घेतात. काल सर्प योग आणि नारायण नागबली नावाची एक विशेष पूजा इथे केली जाते, ज्यामुळे वर्षभर लोक येथे येत असतात. तर या तीर्थक्षेत्री कसे जाऊ शकतो ते आपण बघूया. त्र्यंबकेश्वरसाठी सर्वात जवळचे विमानतळ ओझर nashik आंतरराष्ट्रीय विमानतळ शहराच्या मध्यभागीपासून सुमारे 24 किलोमीटर अंतरावर आहे. जवळचे रेल्वे स्टेशन nashik रोड आहे, जे साधारण 40 किलोमीटर अंतरावर आहे. nashik रस्तामार्गे चांगले जोडलेले आहेत. nashik ते त्र्यंबकेश्वर जवळजवळ 30 किलोमीटर आहे. धार्मिक विधींसाठी प्रसिद्ध असलेल्या या ज्योतिर्लिंगाचा video आपल्याला कसा वाटला? video जर आवडला तर video ला लाईक जरूर करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन video मध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.